बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे का, हा प्रश्न आपल्याला अनेक वेळा पडलेला आहे, कारण आपल्याला वारंवार सांगितलं जाते की बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे. याच अनुषंगाने अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष तारा भवाळकर यांनी दिल्लीमध्ये काल काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. नेमकं तारा भवाळकर बुद्धाच्या विष्णूच्या नवव्या अवताराच्या अनुषंगाने काय म्हणाले आहेत हे आपण अगोदर ऐकूया.
उदाहरणं द्यायला लागले तर फार वेळ होईल, तरी मी एखादं उदाहरण देईन. आणि मग तरीही नाही ऐकलं तर मग त्याचा स्वीकार करायचा आणि मग तो आमच्यातलाच कसा आहे हे सांगायचं. याचं अलीकडच्या काळातलं खूप मोठं उदाहरण म्हणजे गौतम बुद्धाचा नववा अवतार म्हणून केलेला स्वीकार. कारण गौतम बुद्ध ज्या वेळेला अडचणीचे व्हायला लागले आणि यज्ञसंस्थेमधल्या हिंसेला विरोध करायला लागले त्यावेळेला यज्ञसंस्थेच्या पुरस्कर्त्यांना नेहमी त्रास व्हायला लागला, म्हणून पहिल्यांदा त्याला बाजूला टाकण्याचा प्रयत्न केला. तसंही होत नाही, कारण लोकमनामध्ये हिंसेबद्दल अतिशय तिटकारा निर्माण झाला, निष्कारण कशाला हिंसा करायची. आणि मग त्याचा स्वीकार केला. नुसता स्वीकार केला नाही तर दहा अवतारामध्ये त्याला नववा अवतार करून टाकला. बुद्धाची अनुयायी मंडळी आज विचारतात प्रश्न, त्याचं उत्तर अजून कोणाला देता येत नाही की आमच्या सगळ्या दहा अवतारांचे देव आहेत ते कुठे ना कुठेतरी असतात मूर्तीमध्ये याच्यामध्ये. तर बुद्धाचा कुठल्या तरी देवघरामध्ये अशी स्थापना झालेली दिसते का? जे बुद्धाचे अनुयायी आहेत त्यांच्या घरामध्ये मूर्ती असते, पण आमच्या घरात गणपती असतो, राम असतो, सरस्वती असते, अन्नपूर्णा असते, अगदी खंडोबा बिरोबा सुद्धा असतात, यमाई जानाई जोखाईचे सुद्धा टाक केलेले असतात. ज्यांना देवता मंडल माहिती आहे, देवघर माहिती आहे त्यांच्या लक्षात येईल. परंतु बुद्धाची मूर्ती आमच्या देवळामध्ये, आमच्या देवाऱ्यामध्ये बसवली आहे असं काही दिसत नाही. तर हे जे गौणत्व आहे हे गौणत्व त्या परंपरेमध्ये असं चालत आलेलं असतं. एकीकडे स्वीकार तर करायचा ते जाचक होऊ नये म्हणून, आणि दुसरीकडे त्याला फार सन्मानही द्यायचा नाही. अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील. किंवा मग आमच्या सगळ्या धर्मसंकल्पनेमध्ये किंवा एकूणच परंपरेमध्ये उच्च, नीच, उदात्त, अनुदात्त, पुण्य, पाप, पवित्र, अपवित्र अशा बऱ्याच संकल्पना येत असतात. आणि पहिल्यांदा त्याच्याबद्दल हिणकसता दाखवायची आणि त्याच्यानंतर मात्र त्याचा उदो उदो करायचा.
भवाळकर यांनी दिल्लीमधून सर्व भारतीयांना, अर्थातच ज्या लोकांनी बुद्धाला विष्णूचा अवतार म्हटलेला आहे अशा सर्व लोकांना त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे का, आणि जर असेल तर तो तुमच्या देवघरामध्ये का दिसत नाही? कारण तुम्ही जर त्याला नववा अवतार मानला असेल तर तो तुमच्या देवघरामध्ये दिसणं अपेक्षित होतं, परंतु तो तुमच्या देवघरामध्ये अजूनही दिसत नाही. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की साधारण देवापासून ते भारी देवापर्यंत आपल्या देवघरामध्ये सर्वच देव दिसतात, परंतु बुद्ध अजूनही दिसत नाही. बुद्धाला आपण विष्णूचा नववा अवतार मानतो, परंतु याचं उत्तर मात्र आपण बौद्ध अनुयायांना देऊ शकत नाही. बौद्ध अनुयायांनी आतापर्यंत आपल्याला हे प्रश्न विचारलेले आहेत की बुद्ध हा जर विष्णूचा नववा अवतार असेल तर तो तुमच्या देवघरामध्ये का दिसत नाही? छोट्या देवापासून मोठ्या देवापर्यंत सगळे तुमच्या देवघरामध्ये दिसतात, मग बुद्धच का दिसत नाही हा त्यांचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर मात्र आपण अजूनही बौद्ध अनुयायांना देऊ शकलो नाही. ज्यावेळेस यज्ञ संस्कृतीला बुद्ध हा अवघड वाटू लागला, अडचणीचा ठरू लागला, त्यावेळेस बुद्धच आपण आपला करून घेतला असं तारा भवाळकर यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून बुद्ध स्वीकारला की बुद्ध नाकारला हे आपल्याला निश्चित माहिती नाही आणि म्हणूनच आपल्या देवघरामध्ये आपण अजूनही बुद्ध ठेवलेला नाही. जर आपण बुद्धाला विष्णूचा नववा अवतार म्हणून स्वीकारला असेल तर तो आपल्या देवघरामध्ये दिसणं अपेक्षित आहे, परंतु तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिसत नाही, कारण आपण बुद्ध नाकारलेला आहे, बुद्ध स्वीकारलेला नाही, परंतु अडचणीचा ठरतोय म्हणून बुद्धच आमचा आहे असं आपण सांगायला पुढे आलेलो आहोत आणि त्याच गोष्टीची आता आपल्याला अडचण ठरलेली आहे. बौद्ध अनुयायी आपल्याला सातत्याने प्रश्न विचारत आहेत की बुद्ध जर विष्णूचा नवा अवतार असेल तर तो तुमच्या देवघरामध्ये का दिसत नाही? आपल्या देवघरामध्ये आपण सगळे देव ठेवलेले आहेत, परंतु बुद्धाला अजूनही ठेवलेलं नाही. आणि म्हणून ही जी अडचण आहे ही अडचण आता हिंदुत्ववाद्यांनी समजून घेतली पाहिजे आणि याचं उत्तर बौद्ध अनुयायांना दिलं पाहिजे, कारण बौद्ध अनुयायी वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपल्याला प्रश्न विचारत आहेत आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मात्र आपल्याला देता येत नाही. आपण काहीतरी पळवाटा काढतो आहे, काहीतरी सांगतो आहे आणि कुठेतरी ज्या प्रश्नाला आपण उत्तर द्यायचं आहे तिथं मात्र आपण गप्प बसतो आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या बौद्ध अनुयायांना आणि बुद्धांच्या अनुयायांना आपल्याला याचं उत्तर द्यावं लागेल की बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार कसा आहे आणि तो आपल्या देवघरामध्ये दिसतोय का, याचं उत्तर आपल्याला त्यांना द्यावं लागेल. बुद्धाला विष्णूचा अवतार मानून आता बरेच दिवस झालेले आहेत, परंतु बुद्ध हिंदुत्ववाद्यांच्या घरामध्ये पोहोचलेले नाहीत. पोहोचले असले तरीही कुठेतरी एखादी शोभेची वस्तू म्हणून त्यांनी बुद्धाला घरामध्ये ठेवलेला आहे, परंतु बौद्धांचं अनुकरण मात्र अजूनही कोणी करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. जर बुद्ध विष्णूचा नववा अवतार असेल ते तर हे बुद्ध विष्णूच्या शेवटच्या अवतारामध्ये येतात आणि बुद्ध हे आधुनिक आहेत, म्हणजेच विष्णू आधुनिक आहे. आणि म्हणूनच आतापर्यंत बुद्धाने जेवढी काही शिकवण दिली ती जर लागू झाली तर आतापर्यंतचे सगळे देवदेवता हे कालबाह्य ठरू शकतात, कारण बुद्ध हा विज्ञानावर आधारित आहे आणि विष्णूचा नववा अवतार जर असेल तर विष्णूचा नववा अवतार हे विज्ञान स्वीकारायला सांगतोय, हे मान्य करावं लागेल.
आणि आतापर्यंत जेवढ्या काही गोष्टी आपण स्वीकारलेल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला नाकाराव्या लागतील हे देखील सिद्ध होतं. आणि म्हणूनच विष्णूचा नववा अवतार म्हणून जर आपल्याला बुद्ध स्वीकारायचा असेल तर त्याची आधुनिकता, त्यांचं विज्ञान आणि त्यांनी दिलेली शिकवण देखील आपल्याला स्वीकारावी लागेल. आणि देवघरामध्ये जर आपण बुद्ध ठेवत असू तर आपल्याला बुद्ध आधुनिक आहे आणि तो विष्णूचा शेवटचा अवतार आहे आणि विष्णू शेवटी हे सांगतो आहे की विज्ञान हे सत्य आहे असंच म्हणावं लागेल. आणि म्हणून याचं उत्तर देत असताना आपली अडचण होऊ शकते. आणि म्हणूनच काल तारा भवाळकर यांनी दिल्लीमधून हा प्रश्न विचारलेला आहे. विशेष म्हणजे दिल्लीतून विचारल्यामुळे हा प्रश्न सर्व भारतीयांना आहे ज्यांनी बुद्धाला विष्णूचा नववा अवतार मानलेला आहे. या सर्वच अनुयायांना ज्यांनी बुद्धाला विष्णूचा नववा अवतार मानलेला आहे त्या सगळ्यांनाच या प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये द्यावं लागेल. आणि म्हणूनच तारा भवाळकर यांनी एक मूलभूत प्रश्न विचारून या देशामध्ये आणखीन एक नवा प्रश्न इथल्या लोकांच्या डोक्यामध्ये टाकलेला आहे ज्यांनी बुद्धाला विष्णूचा नववा अवतार मानलेला आहे. आपल्याला नेमकं तारा भवाळकर यांनी विचारलेल्या प्रश्नाबद्दल काय वाटतं? तारा भवाळकर यांच्या प्रश्नाला उत्तर आपल्याकडे आहे का? आणि असेल तर ते काय आहे? आणि तारा भवाळकर यांनी विचारलेल्या प्रश्नाला हे लोक काय उत्तर देतील? बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे का? आपली नेमकी समजूत काय आहे आणि आपले नेमके संदर्भ काय आहेत हे आम्हाला सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.